मित्रांनो, नेहमीप्रमाणे एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी फडकर पाठी तुम्हाला बघायला भेटेल. ते म्हणजे गणेश भाऊ बच्चे व सोनूभाऊ धनगर यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आलेली आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा.
बरं, किती पाठी आणल्या आपण टोटल?
तेहतीस आणले होते आकाश दादा.
तेहतीस आणल्या होत्या. काही दिल्या पाठी?
पाच पाच दिले आज.
बरं, काही व्हिडिओ आहे त्यांचा आपल्याजवळ?
हो, काढलेला व्हिडिओ काढलेला.
बरोबर, कारण की मित्रांनो गाडी ही रात्री जवळपास चार साडेचार वाजता गाडी आलेली होती, त्यामुळे आपण सकाळी इथं आलो नाही, पण आपण इथं स- म्हणजे जवळपास दहा वाजता आलो इथं. तर आता तुम्हाला बघायला भेटेल पाठी वगैरेची क्वालिटी वगैरे. आता थोडं दुपारचा टाईम झालेला आहे, पाठींनी थोडंफार चरलेलं आहे. चरल्यानंतर बघा तुमच्या लक्षात येईल अजून एक नंबर क्वालिटी पाठी करतात. अजून जर दोन दिवस आराम केला पाठींनी तर जबरदस्त सगळीच क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकता जसं शेळीचं माप असतं त्याप्रमाणे तुम्हाला काठी या पाठींचं देखील माप बघायला भेटणार आहे. सर सगळं एकसारखं माप, एकसारखं शिंगपगडी, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. त्याचबरोबर तुम्ही बघा ताकद बघा पाठींवरती, जबरदस्त ताकद आहे पाठींवरती. हे बघा पूर्ण दावण बघा. मागच्या वेळी देखील त्यांनी जवळपास एक्केचाळीस पाठी आणल्या होत्या. आपण जसाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सोडला तर एक्केचाळीसचे एक्केचाळीस पाठी एकच कस्टमर आलं आणि ते कस्टमर संपूर्ण पाठी घेऊन गेलेले होते. ते कस्टमर किती वाजता आलं होतं दादा?
रात्री दोन वाजता आला आकाश दादा.
रात्री
आपण सकाळी अकरा दहा वाजता व्हिडिओ सोडला आणि ते रात्री दोन वाजता आले आणि त्यांनी आपण त्याला शब्द दिला की तुम्हाला आपण वापस जाऊ देणार नाही, आपण तुमचा व्यवहारच करू.
हां रात्री दोन वाजता आले. बरोबर,
आणि आपण त्याला पूर्ण एक्केचाळीस एक्केचाळीस माप दिलं, पूर्ण एक्केचाळीस दिला, बारा हजार शंभर ने व्यवहार केला दादा तो.
टोटल एक्केचाळीस एक्केचाळीस. बरोबर.
हो
आणि अशीच क्वालिटी होती पण.
अशीच क्वालिटी होती हा का दादा?
हो, सेम सेम.
ज्या एक्केचाळीस होत्या का तशाच या पण अठ्ठावीस पाट आहे.
बरोबर. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही म्हणता पाठी घेऊन गेला आम्हाला बोकड, तर बोकड देखील एक नंबर बोकड त्यांनी आणलेला आहे.
हा, एक नंबर क्वालिटी.
तो देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. फक्त तुम्ही घेऊन गेल्यानंतर तुम्ही चालूही भरवल्या पाठी तरी वांधा नाही, फक्त तुम्ही घेऊन गेल्या फक्त एवढे दोन महिने उन्हाळ्यात तुम्ही सांभाळा, नंतर जून जुलैमध्ये तुम्ही त्यांच्यावरती बोकड सोडा. आणि बोकड पण बघा काय फार्मवरती बोकड राहणार आहे, असा क्वालिटीचा बोकड जंगलात फिरून शंभर दीडशे शेळीमध्ये फिरून या बोकडची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. माप बघा, दाताला फक्त काही नाही, आता तो चार झालेला आहे आणि सहावा करतोय फक्त, बस एवढा विषय.
बघा आकाश दादा,
हे बघा असा फिरवा त्याला थोडं,
क्वालिटी आकाश दादा त्याची चमक चमक बघा, चमक.
बघा बोकड. हां चला, दाता पण तुम्हाला दाखवून देतो लागलं तर. आणा कसं आहे समोर म्हणजे कस्टमर कोणी कोणी ऑनलाईन पण सौदा करतं, ते त्याची सगळी कन्फर्मेशन झालं पाहिजे.
चार दात. हे बघा, हा हे बघा हाईट लेंथ सगळ्या गोष्टी त्याच्यात.
चार पूर्ण झालेले, सहावे करतोय जे येते. हां बरोबर.
हे बघा
हे बघा मित्रांनो बोकड,
या फोटो
हे एक नंबर. हा ना, फिरवा असं एकदम. बघा बोकड एकदम क्वालिटीचा आहे. जेव्हा तिथं होता तो तेव्हा खूप पॉवर करत, आता कसं चालू गाडीमध्ये आलेला आहे, थोडा थकव्यामध्ये देखील आहे. हे बघा. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा काठेवाडी बोकड येतो त्याला दोरी कंपल्सरी असते, म्हणून दोरीमुळे काही कारण असतं त्याला इथं काही काही बघायला भेटतं, म्हणजे तसं काहीच नाही आहे, एकदम फ्रेश आहे बघा, काहीच टेन्शन नाही, इथं काहीच झालेलं वगैरे काहीच नाही आहे. बऱ्याच बोकडांना बघायला भेटतं, त्याच्यात काही घाबरासारखं नसतं, पण तरीही काही लोक नवीन जे घाबरत असतात आणि गरीब असतात बोकड, काही मारत नाही बाई माणसाला म्हणा किंवा कोणाला काहीच मारत नाही. हे बघा, कारण की यांना ऑलरेडी सवय असते लोकांमध्ये राहायची, सगळ्या गोष्टीची. फार्ममध्ये बोकड मारतो बऱ्याचदा.
हे बघा, आता चला तुम्हाला थोडा मी पाठी पण दाखवतो, पाठींचे चेहरे वगैरे पण दाखवतो, शिंगडी वगैरे दाखवतो. आता हा बोकड या पाठींसाठी खूप बेस्ट आहे बघा, त्याचं चालूच आहे, काही टेन्शन नाही. त्याच्यानंतर इकडे बघा चेहरा पट्टी बघा, बरोबर.
एक नंबर क्वालिटीचे आहे आकाश दादा.
टोटल अठ्ठावीस पाठी विक्री आहे आणि एक बोकड आहे. जर कोणीही घेतले तर शंभर टक्के तुम्हाला सवलतीमध्ये भेटेल. सौदा जुळत नसेल तर बिंदास कॉल करा, तुमचा सौदा जुळेल शंभर टक्के. कारण की इथं मित्रांनो आपल्या शब्दाला मान भरपूर आहे.
आणि ते बी तुमच्या मार्फतच आले होते आकाश दादा, तुमचं नाव सांगत होते ते आम्हाला.
बरोबर बरोबर, हां
रात्रीचे जे गिराईक आलेले होते का, ते आकाश दादांनी आम्हाला पाठवलंय म्हणे.
बरोबर बरोबर. तर काही अडचण आली तर बिंदास तुम्ही कॉल करा, पाठी तुम्हाला एक नंबर क्वालिटीचे घ्यायला भेटतील. चला ना थोडं दात वगैरे दाखवून द्या, म्हणजे कसं आहे एक लक्षात येईल.
आपण चालू करू. हे बघा,
कमा हां चार करते ती.
बरोबर,
हां
हे दोनच दात आहे,
ही दोन दात आहे, ठीक आहे,
दोन दात,
दोन दात,
दोनच दात आहे.
दोनच दात बघा.
येते दुसरा येतोय,
एक हां करते आत्ताशी दुसरं हे दोन दात बघा, एकदम फ्रेश आहे मित्रांनो, काहीच टेन्शन नाही.
हे बी दोन दात बघा. हे बघा दोन दात, हे बघा,
हा सगळा वाढता पैसा तुमचा आला. बरोबर, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये शेळीपालन, त्याच्यात त्याच्यात वाढता पैसा.
हे बघा दोन दात, हे बघा दोन दात,
हे बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं पाठी असताना देखील पूर्ण शेळीवाणी माप तिने पूर्ण केलेलं आहे.
हे बघा दोन दात, हे बघा दोन दात,
अजून तिसऱ्या वेतापर्यंत तिची हाईट वाढेल.
हे बघा,
सगळं तुम्हाला बघा कंपल्सरी दाखवतो, काही टेन्शन नाही.
हे बघा,
त्याच लेवलच्या सगळ्या पाठी आहेत.
हे बघा दादा दोन दात,
हम्म
हे बघा दोन दात,
बरोबर.
हे बघा
हम्म हे बघा टोटल पाठींच्या तुम्हाला, आणि सगळ्या दोन दात म्हटल्यावर सगळ्या एकच मापातल्या आहे.
दोन दात.
हे बघा, हे बघा एक नंबर.
यांचं वैशिष्ट्य असं आहे आकाश दादा, यांना पूर्णपणे ना चार सहा चार सहा दाता झाल्यावर ते लोक भरवतात.
हम्म बरोबर,
इथं अजून आता त्यांची रनिंग चालू आहे हाईट वाढण्याची.
रनिंग चालू बरोबर.
हे बघा,
हे बघा दोन दात, हे बघा दोन दात, सगळ्या दोन दात दिसतात सगळ्या.
हो हे बघा, ए टू झेड माल आहे.
हे बघा सगळ्या दोन दात आहे. हे बघा हिने बातच दोन दात करते. हे दोन दात.
दोन दात,
हे बघा बोकड ऑन प्रोसेस आहे. हे बघा इकडची एक दोन असेल आदत मध्ये बहुतेक.
दोन दात,
हम्म
ए टू झेड दोन दात आहेत आकाश दादा, फक्त ते वेगळी.
हम्म सोनू एक एक मला शेळ्या तुम्ही सोडून दाखवा म्हणजे. हा पाटा आता त्या शेळ्यासारख्या दिसतात, शेळ्या येतात तोंडामध्ये, मापच तेवढं त्यांचं मला.
हे बघा,
हे बघा चेहरा पट्टी बघा, असं फिरवा थोडं अजून. हे बघा अंकाट्याला तुम्हाला सगळं दिसतील. अजून दोन दिवस जर तुम्ही पाहिले ना, एकच नंबर पावर करते शे पाटा, फळकर पाटा संपूर्ण.
इकडेच सोडा
हां असं राहणार नाही ते बरोबर.
बापा आकाश दादा केवढं आहे,
हे बघा माप बघा,
तिकडे सोडा ना पुढे.
बघा माप
हे बघा आकाश,
बघू शकता तुम्ही. हे बघा हे बघा,
तसेच राहू द्या आता.
या बघा पाटा सगळ्या दोन दोन दात, फक्त एकच पाट चार दात आहे, बाकी सगळ्या दोन दोन दात पाटी तुम्हाला बघायला भेटल्या आहेत. हे बघा एवढं माप अजून मित्रांनो तिसऱ्या वेतापर्यंत हे माप वाढत जातं.
तेवढं माप आहे पाहून घ्या.
हे बघा आपण टोटल पूर्ण जर पाटी घेतल्या मित्रांनो एकच नंबर तुम्हाला सौदामध्ये दाम कमी करून भेटेल. पाट बघा ना तुम्ही डायरेक्ट शेळीच्या मापाची पाट आहे बघा, आणि दोन दोन दात ती पण बघा समोरची पाट केवढी मोठी बघा. क्वालिटी पाट आणताय, त्यांना भरपूर कॉल्स होते, जे मागचा व्हिडिओ त्यांनी टाकला त्याच्यानंतर त्यांना भरपूर कॉल्स आले, पण ते नंबर वगैरे सेव्ह करत नाही म्हणून त्यांच्या लक्षात नाही. म्हणतात आता व्हिडिओ कोणी पाहिला तर लगेच परत त्यांना कॉन्टॅक्ट करतील की पाठी आलेला तसं.
हे बघा
हे बघा
हे बघा
हे बघा बघा पाठी
हे बघा
एक नंबर बघा पाठी बघा,
बघून घ्या.
बघा माप.
लांबपणा बघा पाठचा. हे बघा एकदम भारी वस्तू. ती बघा तिकडे सुटली ती पण वस्तू बघा, एक नंबर चीज आहे मित्रांनो. हे बघा हे आता एक नंबर क्वालिटी बघा. बघा ही पाट बघा एवढी भारी. ही पण बघा, ही वस्तू बघा एक नंबर आहे. हा ना तिला नाही भारी पाट सुटली तिकडे. हे पण बघा, हा तिकडे निघ. हे बघा तुम्हाला सगळीकडे उभ्या करून पण दाखवतोय, त्यासाठी चालू आहे. हे बघा म्हणजे परिपूर्ण तुम्हाला एक एक पार्ट दिसली पाहिजे.
हे बघा आका दादा,
म्हणजे तुम्ही याच व्हिडिओवरती ऑनलाईन व्यवहार करू शकता, असं नाही की आम्हाला परत व्हिडिओ पाठवा का काय. फक्त विचारा पाठी किती आहे, सगळं एकच सारखं माप या, काय याच्यात एवढं हे नाही.
लांब कानांची एकदम कान बघा.
हे बघा हा एकदम बिटलची बी अशी तशी अशी काय नाही बघा याच्यावाले. बघा काना कवडे लांब आहे फाफडा. हे बघा
वापर तुम्ही
हे बघा बघा पाठी बघा, टोटल पाठी बघा इकडे तुम्हाला दाखवतो. टोटल अठ्ठावीस पाठी आणि एक बोकड आहे. घ्यायचा असल्यास लगेच संपर्क साधा सोनूभाऊ धनगर व गणेश भाऊ बच्चे. हे बघा
आकला दिला.
बघा पाटींची क्वालिटी बघा, टोटल पाठी फक्त मोजून दोन दोन दात, संपूर्ण पाठी दोन दोन दात. ती बघा ती सुटली तिकडे गेली बघा. हे बघा ही पण राहिली ती, ती तिकडे चालली गेली ती बघा पाठ समोर बघा पाठीवरती तुम्ही क्वालिटी बघा, शिंगडी एकदम बारीक चटक. ती सुटली तिकडे परत गेली.
असं घ्या इकडे, इथून करा.
हो हो सोडा इकडं. हा ना बघा आता चला परत आपल्याला बघा भेट.
हे बघा बघा दादा कान बघा.
हो थांबा इकडं. या बघा पाठी बघा पाठी, आणि इथे बघा हिचे कान बघा, बघा कान कशी कान आहे जबरदस्त.
हे बघा कान केवढे बघा.
तर सोनूभाऊ, किमतीविषयी कसं काय राहील?
किमती फोन हो.
फोनवर का?
हो, फोनवरच.
बरं
अर्धी रात्री या केव्हा पण या, कॉल करा.
बरं बरं जर यायचा पहिले फक्त कॉल करा, निघायचा पहिले.
यायच्या पहिले कॉल करा. हो, आपण व्यवहार जमवून द्यायची गॅरंटी आपली.
बरं बरं. आणि जर समजा कोणी ऑनलाईन जर सौदा केला तसंही चालतं काय?
मग मग चालेल ना, आपल्याला ॲडव्हान्स पण टाकलं, ऑनलाईन पण केलं, इकडनं गाडी पण पाठवून देऊ आपण.
बा बरोबर. गाडीवाला सोबत देखील बाकी पैसे तसं चालतं, काय टेन्शन नाही.
नाही नाही, तसं नाही, पूर्ण पेमेंट आपल्या असतो तोपर्यंत गाडी नाही सोडत.
पूर्ण पेमेंट येतच गाडीने सोडावं लागेल.
हो.
बरोबर, चालतं, ठीक आहे मित्रांनो. पूर्ण पेमेंट येतं जाईल तुम्हाला, गाडी इथून पाठवली जाईल आणि घाबरायची काही गोष्ट नाही. हाय मी मध्ये काही टेन्शन नाही. काही अडचण आली अर्ध्या रात्री फोन करा.
आणि आकाश दादा तुमच्या मार्फत आले तर अजून स्पेशल डिस्काउंट देऊ आपण त्यांना.
हां, स्पेशल डिस्काउंट देशील.
जसं आपण मागच्या वेळेस दिलं होतं, तुम्ही जसं आपल्या ते गिऱ्हाईक पाठवलं त्यानुसार आपण त्यांना डिस्काउंट देऊ.
बरोबर. हो हो बरं बरं चालतं, ठीक आहे मित्रांनो. काही अडचण आल्यास बिनधास्त कॉल करा मला. माझा मोबाईल मोबाईल नंबर तुम्ही यांच्याकडनं देखील घेऊ शकतात, काही टेन्शन नाही.
चालेल चालेल, काही टेन्शन नाही.
हो, कारण की मी जास्त नंबर देत नाही, लोक खूप कॉल करतात म्हणून. हे बघा, आता बघा ही शेळीचं माप आहे. अशा शेळ्या बनतील सगळ्या मित्रांनो. बघा ही जशी आहे ना, अशा शेळ्या या सगळ्या बनतील या पाठी. हे बघा, जनलेली चालू वल्ली गाडी जनली ती. बाकी शेळ्या पण आहेत त्यांच्यावर, शेळींचा व्हिडिओ काढून घेतो, तुम्हाला स्पेशल बघायला भेटेल. हे बघा टोटल पार्टी सगळ्या.
नमस्कार किशोर भाऊ, कुठले?
नमस्कार, वस्तू सायगाव, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
अरे,
संभाजीनगर सांगितलं ना बाबा.
किती घेतल्या?
चार पाटा.
चार पाटी घेतल्या, फळकर पाटी.
हा, पळकर पाटी.
काय भावानी?
तेरा हजार शंभर.
तेरा हजार शंभरने घेतल्या का? कशा आहे पाटी?
एकदम ओके, टॉप क्वालिटीचे.
हो का? हम्म.
सोन्या सांगतो कोणती करा पटरी इकडून.